आज आहे आपला आनंददायी शनिवार आणि आजचा आपला उपक्रम आहे राखी बनविणे. आपला वर्ग कोणता आहे? सहावी संस्कारच्या मुलांनी सुंदर सुंदर राख्या बनवलेल्या आहेत आणि त्या आता त्या आपल्याकडे समोर सादर करणार आहेत. हां, या. हं, पुढचे दोघे या. या या या. छान, या लवकर या. हां, चला पुढे या, लगेच या. हां, चला पुढे. नीट दाखव ती राखी, नीट दाखव. हां, छान. चला पुढे या. हम्म, तिरंगा, वा वा, छान. चला पुढे. काय बनवली आहेस? हो, छान. चला दोघे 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 या. चला पुढचे. हां, या लगेच या, लगेच या, लगेच या. हम्म, छान. पुढे. हम्म, हम्म. चला पुढे. सगळ्यांच्या राखा दाखवणार, आवाज करू नका. या.